मुलांच्या पोटात भरपूर अशा भाज्या जातील असे जुगाड कधी कधी करावे लागतात. त्यासाठी भरपूर अशी शिमला मिरची आणि कांदा कापून घेतलेला आहे. चला तर मग लगेचच रेसिपी सुरू करूया. इथे मी पाव किलो टोफू घेतलेला आहे. टोफू हा सोयाबीनपासून बनलेला असतो. त्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन, फायबर, विटॅमिन आणि आयर्न असतं. हे बघा, अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पनीरचे जसे काप करतो तसे कापून घ्यायचे आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, असे आपण छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहेत. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. ही रेसिपी मी पहिल्यांदाच केली पण खूप छान झाली म्हणून तुमच्याबरोबर शेअर करते. त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लोअर घालूया, एक चमचाभर, आणि थोडंसं तांदळाचं पीठ घालूया आणि थोडंसं मीठ आणि तिखट घालायचं आहे. थोडंसं तिखट घालूया. मीठ घालण्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे माझ्याकडून, त्यासाठी क्षमस्व. आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते क्यूब्स आहेत त्यांना छान असा कॉर्नफ्लोअर, तांदळाचं पीठ, तिखट मीठ कोट व्हायला पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने. आता टोफूचे जे पीस आहेत त्यांना छान कॉर्नफ्लोअर, तांदळाचं पीठ कोट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता हे टोफूचे पीसला छान असं मसाला कोट झालेला आहे, तो आता आपण बाजूला ठेवूया. आता एका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. अगदी 2 चमचे तेल इथे मी घातलेलं आहे आणि त्यामध्ये जे क्यूब्स आहेत आपण कोट केलेले ते आपण छान 2-3 मिनटं फ्राय करून घेऊया. अगदी कमी तेलामध्ये फ्राय होतात, अजिबात जास्तीचं तेल लागत नाही. आता या टोफूच्या क्यूब्स आहेत त्या सर्व बाजूने उलटपलट करून छान अशा आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत, अगदी क्रिस्पी होईपर्यंत. हे बघा, आता एक बाजू झालेली आहे. आता आपण दुसरी बाजू अशाच पद्धतीने सर्व बाजू आपण फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी इथे मला मोजून 4 ते 5 मिनिटंच लागलेली आहेत. तुम्ही बघू शकता, छान अशा सर्व बाजूनी क्रिस्पी अशा फ्राय करून झालेल्या आहेत ह्या क्यूब्स, म्हणजे हे टोफू आहेत ते छानच रंगही सुरेख आलेला आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता हे फ्राय केलेले टोफू आहेत ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आणि आता त्याच पॅनमध्ये आपण पुढची रेसिपी करायला घेऊयात. आता आणखीन थोडंसं तेल घालूया आणि तेल छान तापलं की त्यामध्ये आपण हा कापून घेतलेला कांदा घालायचा आहे. इथे मी जवळपास 7 ते 8 कांदे घेतलेले आहेत आणि पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे, तीसुद्धा घालूयात आणि हाय फ्लेमवर 3 ते 4 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे.
गॅसची फ्लेम अजिबात बारीक ठेवायची नाही. हाय फ्लेमवर छान अशा भाज्या परतून घ्यायच्या आहेत 3 ते 4 मिनटं, म्हणजे आपल्या भाज्यांना पाणी सुटत नाही. हे बघा, अशा पद्धतीने छान अशा आपण 3 ते 4 मिनटं परतून घेऊयात. थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकूया आणि पुन्हा हाय फ्लेमवरच परतून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. म्हणजे टोटल असे 4 ते 5 मिनटं छान अशा भाज्या परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता, त्यामुळे अर्धवट अशा भाज्या आपल्या शिजतात. हे बघा, छान असे कांदा आणि शिमला मिरची परतून घेतलेले आहे, थोडेसे मऊ झालेले आहेत. आता फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवायचं आहे, मिनिटभरच, जास्त नाही. हे बघा, छान अशी वाफ आलेली आहे. पुन्हा एकदा छान परतून घ्यायचे आहे 1-2 मिनटं, म्हणजे त्यातला जो ओलसरपणा आहे तो निघून जाईल आणि छान अशा भाज्या परतल्या जातील. हे बघा, आता छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण थोडासा सोया सॉस घालूयात. इथे मी जवळपास अर्धा चमचा जास्त सोया सॉस घातलेला आहे आणि अर्धा चमचा विनेगर घालूया. आता त्यामध्ये 1.5 चमचा आपण शेजवान चटणी घालायची आहे. शेजवान चटणी घातल्यामुळे जो स्वाद आहे तो अगदी ठेलेवाल्यासारखा येतो आपल्या रेसिपीला. आणि थोडीशी इथे मी काळी मिरी पावडर घालणार आहे. थोडंसं मीठ घालूया अंदाजाने आणि थोडीशी इथे मी काश्मीरी मिरची पावडर घालणार आहे, जेणेकरून रंग अगदी सुरेख येईल. आणि पुन्हा सर्व हे जे मसाले आहेत ते पूर्ण मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने अगदी पटकन होते रेसिपी, मुलं आवडीने खातात. हे बघा, छान असे परतून झालेले आहेत भाज्या आपल्या, जवळजवळ शिजलेल्याच आहेत, तुम्हाला बघताना समजत असेल. आता संपूर्ण मिक्स झाल्यानंतर इथे मी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि त्यात थोडंसं पाणी घालून मिक्स केलेलं आहे, ते पाणी घालणार आहे, जेणेकरून असं दाटसरपणा येईल आपल्या रेसिपीला. हे बघा, छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, अगदी मिनिटभर परतल्यानंतर छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता लगेचच आपण फ्राय केलेले टोफू यामध्ये घालणार आहोत. अगदी चायनीज स्टाईल, अगदी चायनीज गाड्यांवर मिळतात तसं हे टोफू चिली आपलं बनणार आहे. हे बघा, फ्राय केलेले टोफू घालूयात आणि टोफू घातल्यानंतर फक्त 1 मिनिटभर परतायचं आहे आणि लगेचच डिश आहे ती सर्व करायची आहे. जर खायला वेळ लागणार असेल तर टोफू आपण जेव्हा खाणार आहात तेव्हा ॲड करायची, म्हणजे ते नरम पडणार नाहीत. हे बघा, मिनिटभर छान असं परतून घेऊया.
तुम्ही बघू शकता रंग अगदी सुरेख आलेला आहे आणि चव इतकी भन्नाट अशी लागते, लहान मुलं आवडीने खातात आणि अगदी हेल्दी आणि पौष्टिक रेसिपी आहे. कधी केली नसेल तर नक्की ट्राय करा. हे बघा, छान असं परतून झालेलं आहे. आणि आता सगळ्यात शेवटी म्हणजे थोडेसे पांढरे तीळ घालूया, म्हणजे मुलं आहेत ती आवडीने खातात आणि दिसायलाही अगदी देखणी अशी डिश दिसते आपली. आता गॅस बंद केलेला आहे. मस्तपैकी आपली अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी किंवा अगदी चायनीज गाड्यांवर मिळते अशी टोफू चिली तयार झालेला आहे. गरमागरम सर्व करायची आणि खायला घ्यायची. अशा साध्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.